सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समिती अध्यक्ष आणि उचगाव तालुका करवीर गावचे सुपुत्र लोकनियुक्त सरपंच माननीय श्री मधुकर चव्हाण साहेब यांचा पत्नीसमवेत लग्नाचा वाढदिवस मोठ्या दिमाखात. माननीय मधुकर चव्हाण, लोकनियुक्त सरपंच उचगावचे, त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे त्यांच्या कर्तबगारातून झालेली आहेत व ते करतात. आणि सर्वपक्ष हद्दवाढ विरोधी कृती समितीमध्ये 40 गावचे सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य यामध्ये सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी कृती समितीचे अध्यक्षपद भूषवत असताना अनेक निवेदने, अनेक धोरणे, धरणे आंदोलन अशा अनेक कामात त्यांचा सहभाग असतो. आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके यांनी त्यांच्याशी संपर्क साधला असता Kolhapur चा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत हद्दवाढ होऊ देत नाही, असे आमचे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना अध्यक्ष मधुकर चव्हाण यांनी सांगितले. प्रथम 40 गावच्या विकास आणि मगच हद्दवाढ असे त्यांनी बोलताना सांगितले. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.